बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राष्ट्रवादी पक्षातील फूट आणि आमदार अपात्र प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मोठा निर्णय दिलाय. अजित पवार गटाला 53 पैकी 41 आमदारांचा पाठिंबा आहे. त्यामुळे अजित पवार गट हा मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिलाय. दुसरीकडे अजित पवार गटाचे आमदार आणि शरद पवार गटाचे आमदारही नार्वेकर यांनी पात्र ठरवले आहेत. शिवसेनेच्या निकालाप्रमाणेच नार्वेकरांनी राष्ट्रवादी आमदार प्रकरणाचाही निकाल दिलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राष्ट्रवादी पक्षातील फूट आणि आमदार अपात्र प्रकरणावरून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज महत्त्वपूर्ण निकाल दिला. राष्ट्रवादी पक्ष कुणाचा हे ठरवताना विधिमंडळ पक्षातील बहुमत हा एकमेव निकष असून अजित पवार गटाला 53 पैकी 41 आमदारांचा पाठिंबा असल्यानं हा गट मूळ राष्ट्रवादी पक्ष आहे असं नार्वेकर यांनी या निकालात स्पष्ट केलंय. अजित पवार गटाचे आमदार अपात्र करण्याची शरद पवार गटाची मागणीही नार्वेकर यांनी फेटाळून लावली आहे. त्यामुळे अजित पवार गटाचे सर्व आमदार पात्र ठरले, तर दुसरीकडे शरद पवार गटाचे आमदारही त्यांनी पात्र ठरवले आहेत. पक्ष घटना, नेतृत्व रचना आणि विधिमंडळ संख्याबळ लक्षात घेऊन हा निर्णय दिल्याचं राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलंय. शरद पवार यांच्या मनाविरोधात जाणं म्हणजे पक्ष सोडणं होत नाही. पक्षामध्ये मतभेद असतात. पक्षांतर्गत नाराजी म्हणजे विधिमंडळ पक्षात नाराजी असू शकत नाही. तसंच पक्षातील मतभेद म्हणजे कायद्याचा भंग असू शकत नाही असं निरीक्षण नार्वेकर यांनी नोंदवलंय. युती आघाडी होते किंवा तुटते हे राजकारण आहे. सर्वच कृत्य किंवा आचरण हे पक्षांतर मानलं जाऊ शकत नाही. शरद पवार गटानं 10व्या परिशिष्टाचा गैरवापर करू नये अशी महत्त्वाची टिप्पणीही नार्वेकर यांनी केली आहे. आपला अध्यक्ष कसा योग्य आहे हे पटवून देण्यासाठी दोन्ही गटाकडून समांतर पुरावे सादर करण्यात आले, परंतु अध्यक्ष कोण हे मी ठरवणार नाही असंही राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. एकूणच शिवसेनेच्या निकालाप्रमाणेच नार्वेकरांनी राष्ट्रवादी आमदार प्रकरणाचा निकाल दिल्याचं स्पष्ट होतंय.